प्रलंबित कामांचा निपटारा करण्यासाठी वर्धा जिल्ह्यात न्यायालयात सुट्टीच्या दिवशी राबवण्यात आला प्रलंबित कामांचा पूर्तता दिन. एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत वाशिमच्या रिसोड इथल्या महात्मा फुले महाविद्यालयात पर्यावरण दिंडी काढून केलं वृक्षारोपण, स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. वीर शिवा काशीद यांच्या पुण्यतिथीनिमित्त पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी कोल्हापुरातल्या पन्हाळगडावरील वीर शिवा काशीद यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून केलं अभिवादन. पर्यावरणाला साद घालत आणि श्वानासोबत धावत पुणेकरांनी लुटला green Pune monsoon hill eco friendly मॅरेथॉनचा आनंद. चंद्रपूर जिल्ह्यातल्या बल्लारपुरात बनावट दारूचा साठा जप्त, एका आरोपीला अटक, उत्पादन शुल्क विभागाची कारवाई. आणि अलिबाग येथे बल्लाळेश्वर पालखी सोहळा आणि रेवस ते पाली दरम्यान पदयात्रेचं आयोजन, मोठ्या संख्येनं स्थानिक सहभागी.